नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वरोडा बरडजवळ वानेर त्यांचा पिल्लू सोबत एक्सिडेंटने दर्दनाक, जागी मृत्यू. nagpur जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील वरोडा बरड कळमेश्वर रोडजवळ आज दिनांक मार्च तेवीस रोजी वानेर व त्यांचा पिल्लू सोबत एक्सिडेंटने जागीच मृत्यू झाल्याचे दिसून आल्याने सकाळी सात वाजून तीस मिनिटेच्या दरम्यान तेथे घटनास्थळी राजा धार्मिक युवासेना तालुका प्रमुख माहिती देताच लगेच वनपरिक्षेत्र अधिकारी पी आर शिरपूरकर यांना कळविण्यात आले. त्यांनी आपल्या टीमला पाठविले. वनपरिक्षेत्र अधिकारी टीमसह यांनी आपल्यासोबत त्या वानराला गाडीत घेऊन गेले. तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी पी आर शिरपूरकर, ए जी खडोतकर क्षेत्र सहाय्यक कळमेश्वर, डी के पडवाळ वनरक्षक कळमेश्वर, तसेच ड्रायव्हर राकेश बावणे टीमसह आले होते. nagpur ग्रामीण रिपोर्टर प्रतिनिधी इशिका धार्मिकची रिपोर्ट.